काम ड्रायव्हरचं, घर पत्र्याचं, पण संपत्ती तब्बल 500 कोटीची. हो, हे ऐकून धक्का बसला ना? पण हे सत्य आहे आणि हे सत्य आज महाराष्ट्रात वणव्यासारखं पसरते. सध्या संपूर्ण राज्यात एकच नाव चर्चेत आहे, ते म्हणजे जावेद शेख. एक सामान्य ड्रायव्हर, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे खासदार यांचा तो ड्रायव्हर. त्यांच्या नावावरती 6 एकर जमीन, किंमत तब्बल 500 कोटी. आणि एवढं सगळं असूनही तो राहतोय पत्र्याच्या घरात, हुसेन कॉलनी संभाजीनगर मधल्या एका खुरड्यासारख्या घरात. ही शेख नावाची शांत कहाणी खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणातल्या धगधगत्या वणव्याची सुरुवात म्हणावी लागेल, असं आता या महाराष्ट्रातली जनता म्हणते. प्रश्न उभा राहतो, एक ड्रायव्हरच्या नावावर एवढी महागडी जमीन आली कुठून? कोण आहे या संपत्तीच्या मागचे खरे सूत्रधार? आणि या सर्व प्रकरणामागे कोणती शक्ती अशी उभी आहे जी महाराष्ट्राला माहिती नाही आणि खुद्द त्या ड्रायव्हरला माहिती नाही? जावेद शेख सांगतो की ही जमीन त्याला सालारजंग कुटुंबाने हिबानामा भेट दिली, पण त्यावरही वकील मुजाहिद खान याचा दावा आहे. तसंच आरोपी आहेत की ही जमीन खासदार भुमरे आणि त्यांच्या मुलांनी दबाव आणून शेखच्या नावावरती करून घेतली. हे सगळं आता इन्कम टॅक्सच्या रडारावरती आलंय. जावेद शेखला मिळालेली इन्कम टॅक्सची नोटीस ही आता चर्चेची विषय बनतोय. आता चौकशी होणार आणि कदाचित 500 कोटीच्या गुपिताचा उलगडाही होणार, असं सध्या तरी वाटतंय. मात्र या प्रकरणात एक गोष्ट स्पष्ट आहे, एवढ्या कोट्यावधीच्या मालकासाठी जावेद शेख एकटा जबाबदार असू शकतो का? एक ड्रायव्हर ज्याचा पगार फक्त 20,000, तो कोट्यावधीचा मालक होऊ शकतो का? यावर विश्वास ठेवावा की नाही, हा प्रश्न सामान्य माणसाच्या मनात उमटणं स्वाभाविक आहे. आता राजकीय आरोपाची मालिका सुरू झाली. संजय राऊत असतील, इम्तियाज जलील असतील, यांच्यासह अनेक नेते थेट शिंदे गटावरती बोट ठेवतायत. विरोधक म्हणतायत, ही जमीन फक्त जावेदची नाही, ती भुमरेची सत्ता आणि त्या सत्तेच्या वापराचं फळ आहे. आज जर एक ड्रायव्हरच्या नावावर कोट्यवधीची मालमत्ता असू शकते, तर मग सामान्य माणसांनी काय विश्वास ठेवायचा प्रशासनावरती? हे कसं काय शक्य आहे? कोणती यंत्रणा काम करते? कोण कोण या सत्तेचा गैरवापर करतायत? असे अनेक प्रश्न महाराष्ट्राला पडलेत. ही केवळ एक जमीन नाही, ही आहे विश्वासघाताची जमीन. शेवटी एक प्रश्न उरतो, जावेद शेख खरोखर नावापुरता मालक आहे की काय? बाहेरचा कोणी चेहरा याच्या पाठीमागे आहे की काय? जर खरंच हे असं असेल तर भुमरेपासून शिंदेपर्यंत यामागे किती जणांचा हिशोब लपलेला आहे, हाही सामान्याला पडलेला एक प्रश्न आहे.
जवळच्या दिवसात इन्कम टॅक्स विभागाचा रिपोर्ट, कोर्टाची पावले आणि राजकीय भूकंप हे सगळं समोर येईल. पण सध्या जावेद शेख नावाचं शांत ड्रायव्हरच्या घरून सुरू झालेली ही कहाणी महाराष्ट्राच्या सत्तेच्या दरवाजापर्यंत पोहोचते आणि आता येणाऱ्या काळामध्ये हेच पानं औचित्याचं ठरणार आहे. ही जमीन न्यायाच्या हातात जाते की राजकारणाच्या पुन्हा घशात? एवढा मोठा हा सगळा घोटाळा एक सामान्य ड्रायव्हरच्या कहाणीपासून सुरुवात होतो. हा गोष्ट पूर्ण महाराष्ट्रभर पसरली. त्यामुळे हे प्रकरण सध्या जावेद शेखचं खूपच चर्चेमध्ये आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या प्रकरणावरती काय निर्णय होईल आणि काय पुढे कारवाई होतील आणि काय इन्कम टॅक्स करेल किंवा ह्यावरती अजून वेगळी कोणती कारवाई होईल का, हे येणाऱ्या काळामध्येच कळणार आहे. तुर्तास आपल्याला ह्या घटनेवरती आपलं मत काय आहे, आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.